यंदा देशात 114 लाख हेक्टरवर सोयाबीनची लागवड झाली होती. गेल्या हंगामात 118 लाख हेक्टर क्षेत्र सोयाबीन लागवडीखाली होते. यंदा क्षेत्र घटण्याबरोबरच हेक्टरी उत्पादकताही कमी झाल्याने हेक्टरी उत्पादनामध्येही मोठी घट झालेली आहे. अतिवृष्टीमुळे यंदा सोयाबीनचे उत्पादन 17% कमी होऊन 105 लाख टनावर स्थिरावेल, असा अंदाज व्यापाऱ्यांकडून व्यक्त केला जात आहे. सोयाबीनची उत्पादकता यंदा प्रति हेक्टर 929 किलो असेल, अशी शक्यता आहे. मागील हंगामात हेक्टरी उत्पादकता 1063 किलो होती. त्यामुळे उत्पादन जवळपास 126 लाख टनापर्यंत पोहोचले होते. महाराष्ट्रातही अतिपावसामुळे सोयाबीनचे मोठे नुकसान झाले. सोयाबीनला पाने खाणाऱ्या अळीबरोबरच मोझॅक रोगाचा प्रादुर्भाव झाला. सोयाबीनची उत्पादकता वाढवण्यासाठी आता विशेष प्रयत्न करावे लागणार आहेत. सोयाबीनला प्रति क्विंटल 5328 रुपये हमीभाव जाहीर करण्यात आला आहे. तरी प्रत्यक्ष उत्पादकांना 3200 ते 3700 रुपयांपर्यंतच भाव मिळत आहे. प्रति क्विंटल 1,500 ते 2,000 रुपयांचे नुकसान शेतकऱ्यांना सहन करावे लागत आहे. शेतीमालाचे उत्पादन कमी होते तेव्हा त्यास चांगला भाव मिळण्याची शक्यता अधिक असते. मात्र यावर्षी एकीकडे सोयाबीनचे उत्पादन कमी आणि दुसरीकडे भावही कमी असा दुहेरी फटका शेतकऱ्यांना बसत आहे. शेतीमालाची प्रत खालावल्याने सोयाबीन हमीभावापेक्षा कमी दराने विकले जात आहे. जागतिक बाजारातही सोयाबीनचे दर कमी असल्याने भाव वाढण्याची शक्यता कमीच असल्याचे जाणकारांचे मत आहे. त्यामुळे हमीभावात सोयाबीनची शासकीय खरेदी तात्काळ सुरू करावी, अशी मागणी शेतकरी संघटनेकडून केली जात आहे. दिवाळीच्या सुमारास पैशाची गरज असताना शेतकऱ्यांना कमी भावात सोयाबीन विकावे लागले. आता राज्यात सोयाबीनची हमीभावाने खरेदी करण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. खरेदीसाठी 30 ऑक्टोबरपासून नोंदणी सुरू होणार असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले आहे. राज्य सरकारने केंद्राकडे 10 लाख टन सोयाबीन खरेदीला मंजूर देण्याची मागणी केली आहे. तसा प्रस्ताव केंद्राकडे पाठविण्यात आला आहे. देशातील सोयाबीन उत्पादनात यंदा 15 ते 20 टक्क्यांपर्यंत घट आल्याने चांगल्या दराची शेतकऱ्यांना अपेक्षा होती. मात्र हमीभावापेक्षा खूप कमी किमतीत सोयाबीन विकावे लागत आहे. सोयाबीन बाजारात येण्यास सुरुवात झाल्यानंतर ऐनवेळी सरकारने खरेदीच्या नियमात बदल केला. महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाला नोडल एजन्सीचा दर्जा देण्यात आला. बाजार समित्या, इतर सहकारी संस्था आणि शेतकरी उत्पादक कंपन्यांना खरेदी केंद्रे देण्याचा अधिकार हा महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाकडे आला.
त्यामुळे महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महासंघ आणि विदर्भ सहकारी पणन महासंघ या नोडल एजन्सीच्या खरेदी केंद्रांचा प्रश्न निर्माण झाला. खरेदी केंद्रांना नव्याने मान्यता आणि इतर प्रक्रिया पार पाडावी लागणार आहे. त्यामुळे खरेदी सुरू होण्यास विलंब होत आहे. भावांतर योजना राबविणे हा एक चांगला पर्याय ठरू शकतो. मध्य प्रदेशात दरवर्षी ही योजना राबवली जाते. भावांतर योजनेअंतर्गत शेतीमालाला हमीभावापेक्षा कमी दर मिळाला तर भावातील फरक थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर सरकार जमा करते. पण महाराष्ट्रात भावांतर योजना राबविण्याच्या हालचाली नाहीत. देशातील सोयाबीनचे उत्पादन 95 ते 100 लाख टनांच्या दरम्यान स्थिरावेल, असे जाणकारांचे म्हणणे आहे. मागील हंगामात देशात 125 लाख टनांच्या जवळपास उत्पादन झाले होते. यंदा उत्पादन कमी होणार असल्याने सोयाबीनचे उत्पादनही कमी राहील. त्यामुळे देशातील वापर वगळता निर्यातीसाठी कमी सोयाबीन उपलब्ध होईल. त्याचा परिणाम दरावर होऊ शकतो आणि दर वाढू शकतात, असा अंदाज 2 महिन्यापूर्वी वर्तवण्यात आला होता. त्यातच अमेरिकेतील सोयाबीन पेरणी क्षेत्रात घट झाल्याने आणि उत्पादनातही घट अपेक्षित असल्याने बाजारात दराला चांगला आधार मिळेल, असे सांगण्यात येत होते. पण बाजारात विपरीत चित्र दिसले. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे दर कमी आहेत. सोयाबीन पावसाने भिजल्याने त्यात ओलाव्याचे प्रमाण अधिक असूनही प्रत खालावली आहे. त्याचा परिणाम बाजारात जाणवत आहे.